खर तर सावित्रीच्या लेकी आहात आपण. या ठिकाणी मी खर तर भाऊचा आमच्या मी या ठिकाणी आभार मानतोय की आता जी ही परिस्थिती मांडली, एकदम हालाकीच्या परिस्थितीतून मुलं घडवणं, मुलं शिकवणं आणि मुलांना हुद्द्यावर पोहोचवणं एवढी गोष्ट सोपी नसते. परंतु मी तुम्हाला मुलांना एकच सांगतोय, तुम्ही आज महात्मा फुले सावित्रीबाई फुले यांच्या विचाराने चालत आहात. जे आई वडिलांनी तुम्हाला प्रेरणा दिली त्या प्रेरणेने तुम्ही चालत आहात. यामध्ये खचून जायचं नसतं. तुम्ही सावित्रीचे लेकी आहात, त्या पटीनं तुम्ही या ठिकाणी उतरा. शिक्षण असेल, तुमचं करिअर असेल आणि खऱ्या अर्थानं आपल्या आई वडिलांचे जी काही इच्छा होती ती इच्छा पूर्ण करा. असं खचून जाणार आणि शुभ हे शुभ घटका आहे. या ठिकाणी तुम्ही चांगल्या पद्धतीने मत व्यक्त करा. आणि खरं तर युवकांनी ह्या ठिकाणी आजचं जे कार्य सुरू झाले, तुमच्यासारख्या युवकांनी या ठिकाणी सहभाग घेऊन ह्या कार्याला घेरडी गावातून अजून कशी सुरुवात होईल, आपण केले सत्यशोधक पद्धतीनं आणि महात्मा फुले सावित्रीबाई फुले यांचे विचार जपून हे कार्य केलेले आहे. जसं झाशीची राणी जशी या ठिकाणी लढली तसं तुम्ही सुद्धा या करिअरमध्ये संघर्ष आणि संघर्ष केल्याशिवाय काही होत नाही. संघर्ष हा प्रत्येकाच्या वाटेला आहे. तो संघर्ष वाट्याला तुमच्या पहिल्यापासून आई वडिलांच्या तर आलाच, परंतु जोपर्यंत तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत तुमच्याही वाटेला आलेला आहे. आणि कुठेतरी आता संघर्ष संपतोय हे तुम्ही लक्षात घ्या आणि चांगले पाऊल तुमचे आहेत त्या पटीने आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करिअर घडवा एवढंच मी तुम्हाला शुभेच्छा देतोय. आणि अजून कोणाला बोलायचं असेल तर या ठिकाणी मत व्यक्त करा.